नाही. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमची थोडक्यात ओळख आणि तुम्ही जे काम करताय रेस्क्यूच्या संदर्भात त्याची आम्हाला माहिती द्या ना.
नमस्कार, मी विनय कुलकर्णी, विनय शरदराव कुलकर्णी. गेल्या 32 वर्षापासून पर्टिक्युलरली आता त्यात सापांवर काम करतोय मी. आता त्यात सुरुवातीला असं म्हणता येईल की पहिले 20-25 वर्ष जी आहेत ती साप रेस्क्यू करणं हे प्राधान्याने सांगावं लागायचं. पण आता असं म्हणता येईल की रेस्क्यू हा मी दुय्यम पार्ट समजतो, सेकंडरी. प्रायमरी जे आहे अवेअरनेस, तो फार जास्त महत्त्वाचा आहे. त्या अवेअरनेसवर सध्या मी काम करतोय. ज्या गावाखेड्यातल्या, म्हणजे आता ग्रामीण भागातला माझी काहीच पार्श्वभूमी नाही, जे पूर्ण आयुष्य गेलं ते औरंगाबाद आणि पुण्यामध्ये गेलं. ग्रामीण भागात आल्यानंतर ज्या वेळेला <clears throat> लक्षात आलं की खरोखर इथं एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, लोकांना याच्याबद्दल काही माहितीच नाही आणि ही जी काही भीती आहे, माहिती नसल्यामुळे भीतीचं जे प्रमाण आहे ते कसं कमी होईल आणि को एक्झिस्टन्स का महत्त्वाचा आहे.
त्याआधी मला हे विचारायचं की तुम्ही हे कधीपासून याच्यात आलात, म्हणजे हे आणि त्याला तो टर्निंग पॉईंट काय होता जे तुम्हाला हे करावंसं वाटलं?
हे आता ह्याला जवळपास आता एक 32 वर्ष झाली हे काम मी करतोय. त्यात एक फर्स्ट इन्सिडन्स असा झाला होता, म्हणजे आता ह्याच्या आधी लहानपणी ते प्रत्येक लहान मुलामध्ये काहीतरी अशी एक वेगळी असतंच की काहीतरी विचित्रपणा म्हणता येईल त्यावेळेसचा, म्हणजे ते मोठ्यांना तो विचित्रपणा वाटायचा की कुठल्याही जनावरं पकडायची आणि घरात आणायची.
बरोबर.
पण त्यात पहिला इन्सिडन्स माझा असा झाला होता की आम्ही एका ठिकाणी सगर असायचं औरंगाबादमध्ये, गोगाबाबा टेकडीच्या तिथे, म्हणजे जे गवळी लोक आहेत त्यांचा त्या जे हेले जे असतात, मेल बफेलो, त्यांच्या टकराचा कार्यक्रम असतो, त्यांची फाईट.
हो हो. हो. बरं. हो हो.
तर तिथं गेलो होतो आणि तिथं सगळ्यात पहिला साप, म्हणजे त्याला असं म्हणता येईल की रेस्क्यू केला.
अच्छा.
रेस्क्यू इन the sense की जिथं त्याला लोक मारत होते आणि त्या सापाला वाचवलं.
त्याला वाचवलं.
मग तिथून हा प्रवास चालू झाला की ज्यात असं म्हणता येईल की मी खरोखर साप वाचवायला लागलो. आधी उगाच कुठेही जाऊन साप पकडायचो मी.
बरं, मग याच्यासाठी तुम्ही काही टेक्निकल प्रशिक्षण वगैरे घेतलंय का?
नाही, प्रशिक्षण कोणाकडनंच काही घेतलेलं नाही. जस्ट एक सुरुवात झाली आणि ती होतच गेली. म्हणजे त्यात आता एक थोडं बहुत आपल्या पुस्तकी जे काही ज्ञान होतं की ज्यात नाग, घोणस आणि धामण हे तीन साप आणि मण्यार एक, हे चार साप मला चांगले ओळखू यायचे. बाकी सापांची मला म्हणजे जवळपास हे काम करत असताना 5-6 वर्षांपर्यंत नावंसुद्धा माहिती नव्हती. पण कसंही करून तो साप आपल्याला नाही चावणार एवढी मी काळजी घ्यायचो आणि हे सापाचे रेस्क्यू चालू झालं होतं.
पण आता तुम्ही लोकांना प्रशिक्षण देता.
आता हे प्रशिक्षण, तर आता हा हळूहळू अभ्यास होत गेला. त्यावेळेला आता हे सोशल मीडिया वगैरे हा काही प्रकार नव्हता. पुस्तकं असं वाचनाचं काही फार पहिल्यापासून काही आवड नव्हती. पण सोशल मीडियामुळे ह्या सगळ्या गोष्टी माहीत होत गेल्या. मग त्याच्यानंतर थोडं बहुत वाचनही झालं. काही लोकांची जे ह्याच्यावर जी काम करणारे सर्पतज्ञ जे आहेत त्यांची काही पुस्तकंही वाचली.
हां.
त्यानुसार मग तो आता अभ्यास वाढत गेला आणि जे लोक इंटरेस्टेड आहेत आता असं म्हणजे लोणारमध्ये जवळपास 100 लोक बनले असतील आम्हालाही शिकवा म्हणून.
अच्छा.
पण एक आता मी सेल्समध्ये काम केलेलं आहे, कोण कसा आहे हे थोडं बहुत आपल्याला लक्षात येतं की खरोखर कोण कुठल्या इंटेन्सिटीने म्हणतोय की मला हे शिकायचं आहे.
राईट. बरं.
तर असे काही सिलेक्टेड लोक आहेत जे जुळत गेले आणि चालू झालं काम.
मग हे करताना तुमचा म्हणजे दोन प्रश्न आहे त्याच्यात. तुमचा संपर्क मॅक्झिमम किती प्रकारच्या लोकांशी, म्हणजे ग्रामीण, शहरी, निमशहरी? दुसरं असं की लोकांचा प्रतिसाद कसा आहे, तो सकारात्मक, नकारात्मक या प्रकारचा.
म्हणजे आता ग्रामीण भागात मी जर सांगितलं की गेल्या 4 वर्षापासून, 5 वर्षापासूनच ग्रामीण भागात आहे, त्याच्यातलं आता गेल्या 4 वर्षापासून मी फुल टाईम फक्त सापांसाठी काम करतोय, म्हणजे हे अवेअरनेसवर काम करतोय असं म्हणता येईल. मेहकर पहिला होता, म्हणजे ग्रामीण म्हणल्यापेक्षा आता तालुका लेवलला जेव्हा आलो तर एक समहाऊ ग्रामीण लेवलच असतो, कारण पुण्यात असताना हा संपर्क माझा कधी झाला नाही. पण आता ग्रामीण भागात आल्यानंतरचा जो काही रिस्पॉन्स आहे प्रॉपरली आता मेहकर आणि लोणारचा म्हणता येईल, तर त्यात असं म्हणता येईल की बऱ्याच वेळेला आम्ही हे डिस्कस करत असतो की आता कॉल कमी झालेत, तर हा अवेअरनेस लोकांमध्ये वाढला आहे.
राईट राईट
त्यात पर्टिक्युलरली जे जे काही बिनविषारी साप आहेत, अशा बिनविषारी सापांसाठी लोक फोनसुद्धा करत नाही. म्हणजे फोन केला तरी हे सांगतात की बाबा हा हा साप आहे, त्यांना जर आयडेंटिफाय झाला नाही तर ते व्हिडिओ फोटो पाठवतात,
बरोबर. तुमचे काही व्हिडिओ आम्ही बघितले, त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही त्या पकडलेल्या किंवा त्या रेस्क्यू केलेल्या सापाबद्दल ती अधिकची माहिती देतात, तर ती बरीचशी फायदेशीर ठरली.
डिटेल इन्फॉर्मेशन हां, तर ते आता ते
हां, आता तो लोकांच्या रिस्पॉन्सचा भाग, पॉझिटिव्ह निगेटिव्ह.
रिस्पॉन्स खूप चांगला मिळतोय. पॉझिटिव्ह म्हणजे आता मी तेच सांगतो तुम्हाला की लोक हे कन्फर्म करून घेतात साप कुठला आहे, विषारी आहे का बिनविषारी आहे.
हां,
आणि बिनविषारी जर साप असतील तर ते स्वतः त्याला घराच्या बाहेर हुसकावून लावतात. म्हणजे आत्ता इथे यायच्या वेळेलाच एक कॉल जो रसल वायपर होता घोणस, ज्या मातमळला जाऊन आम्ही मातमळला जात असताना दुसरा फोन आला जो रस्त्यावर होता डुरक्या घोणस, जो बिनविषारी साप आहे.
अच्छा,
तर त्याला तेच सांगितलं की त्याला काडीने उचलून बाजूला टाक. तर तो एवढंच म्हणला की सर काडीने उचलून बाजूला टाकण्यावर रस्त परत येईल आणि गाडी खाली मरेल. तर त्यांनी स्वतः तो बरणीत भरला आणि दुसरीकडे नेऊन सोडला. मीन व्हाईल आम्ही दुसरा रेस्क्यू करून आलो.
क्या बात है. <laughs> तुमचं काम आता लोक पण करतायत.
तर हा एक हां,
सर, साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे असं म्हणतात, पण सापामुळे शेतकऱ्यांचे मृत्यू होण्याचं जे प्रमाण आहे याबद्दल जे समाजामध्ये एक विषम मतं येतात, याबद्दल तुमचा अनुभव?
आता त्यात जे काही सगळेजण म्हणतात की साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, तसं आता मित्र हे थोडंसं वेगळ्या अँगलने म्हणता येईल. साप हा कोणाचा मित्रही नाही आणि कुणाचा शत्रूही नाही, तो एक निसर्गातला अन्न साखळीमधला एक महत्त्वाचा घटक आहे. आता त्यात शत्रू ह्याच्यामुळं म्हणतात की बाबा साप चावला, आता हे गैरसमज जे काही आहेत की साप मागे लागतो वगैरे, तर असे काहीही प्रॉब्लेम नाही. आता मी जसं तुम्हाला सांगितलं की गेल्या 32 वर्षापासून मी काम करतोय, साप चावलेत पण बिनविषारी, विषारी साप अजून मला कुठलाही साप चावलेला नाही, कारण तेवढी काळजी घेऊन ते काम करायला लागतं. साप चावतो कधी, तर सगळ्यात महत्त्वाचं साप कुठेतरी जात असतो, म्हणजे आता जे काही आहे त्याच्या जे काही शेत जे आहे त्या शेतामध्ये साप कुठेतरी फिरत असतो, तुम्ही त्याच्या अंगावर पाय देता आणि साप चावतो. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जसं युजली जे सेफ्टी गॅजेट जे आहेत, म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की ह्या भागामध्ये साप आहेत, हे सगळं कुठेही आपला त्याच्या अंगावर पाय पडून आपल्याला त्याचा बाईट होऊ शकतो. तर पायामध्ये बूट असणं, म्हणजे जे युजली गमबूट असतात पोटरीपर्यंतचे, ते बूट असणं फार जास्त महत्त्वाचं आहे.
पोटरी पण
आणि आता सगळ्यात पुढे जाऊन आता हे नॉर्मली जे काही सापाचा दंश हे जे आहे हा दिवसा रात्री कधी होईल हे कधी काही सांगता येत नाही. तर त्या हिशोबाने जर बघितलं तर आता म्हणजे नॉर्मली हे बघितलेलं आहे की खूप सारे शेतकरी म्हणतात आम्हाला रात्री बेरात्री पाणी द्यायला लागतं. तर आपल्याकडची एक ती एक फार मोठी एक एक प्रॉब्लेम म्हणता येईल की युजली आता जी काही नॉर्मली खेड्यागावांमध्ये जी काही लाईट जी आहे ती रात्रीच्या वेळेस असते किंवा सकाळी सकाळी असते.
अडचणच आहे ते.
ज्या वेळेला विषारी सापांचा जो वावर आहे तो म्हणजे युजली जे विषारी साप जे आहेत ते नॉक्टर्नल म्हणजे निशाचर आहेत, शिकारीसाठी रात्रीच्या वेळेस बाहेर निघणार आहेत. म्हणजे दिवसासुद्धा साप बाहेर निघतात पण ते स्वतः ऊन खाण्यासाठी वगैरे. तर अशा वेळेस हा सर्पदंशाचा धोकाही वाढतो. तर ही गोष्ट थोडीशी कुठेतरी चेंज व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेती हा एक व्यवसाय आहे. व्यवसाय वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. जर तुम्ही कुठलं तुमचं एखादं किराणा दुकान असेल तर तो एक पर्टिक्युलर कुठल्या एरियामध्ये असतो. शेती हा व्यवसाय करताय तुम्ही मोकळ्या रानामध्ये. म्हणजे आता तुमच्या 10-15 पिढ्या आधीपासूनचा हा जरी व्यवसाय असला तर त्याच्या आधी ते मोकळंच होतं. मग शेती हा व्यवसाय तुम्ही कुठे करताय? त्या रानामध्ये करतायत. म्हणजे मी दरवेळेस हे उदाहरण देत असतो प्रत्येकाला की सातबारे तुमच्या नावावर आहेत पण रान त्यांचं आहे, ज्या रानात तुम्ही हा शेती हा व्यवसाय करताय.
खरं.
आणि आपसुकच जसं मी सांगितलं की तो अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे, तर त्यात उंदरं खाऊन हा तो आपली मदतच करतो. म्हणजे आता उंदरं खाणारे दुसरे काही पक्षी आहेत, आऊल्स आहेत, मुंगूस आहेत, हे सुद्धा उंदरांना खातात. पण साप हा असा प्राणी आहे की जो त्याच्या बिळामध्ये जाऊन त्याला खातो. म्हणजे आता मी हे म्हणणार नाही उंदरं मारा म्हणून, कारण मी कुठल्याच जीवाला मारण्याच्या विरोधात आहे. जी निसर्गाने अन्न साखळी बनवलेली आहे त्या अन्न साखळीनुसार ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालतात. आपण त्याच्यात छेडछाड करून हे सगळे प्रॉब्लेम उडवून घेतात. कारण आता जे सायंटिस्ट लोक ह्याच्यावर काम करतायत त्यांनी हे सांगितलंय की बाबा एका उंदराच्या जोडीचे एका वर्षामध्ये 850 ते 900 उंदर होतात.
बापरे.
तर मग हे जर प्रमाण जर वाढत गेलं, म्हणजे आता सध्या आपल्याला तृणभक्षांचा जो काही त्रास होतोय तो ह्याच्यामुळे होतोय की त्याला खाणारे जे मांसभक्षी होते, त्यांची शिकार करणारे ते जनावर इथून नाहीसे झाले, त्याच्यामुळे तृणभक्षांची संख्या वाढली आहे. आता तृणभक्षांमध्ये आपण जर तसं कन्सिडर केलं तर एक तर झालं हरिण, त्याच्यानंतर जे काही रोही आपण ज्याला दिलगाय म्हणतो, आणि दुसरे रानडुक्कर. तर ह्यांची जी संख्या वाढली आहे त्यात आता डुकराचं जर बघितलं तर त्यांची संख्या वाढती वर्षामध्ये एका जोडीची बऱ्याच मोठ्या प्रमाणात. पण जे तृणभक्षी आहेत त्यात हरण आणि रोही, नीलगाय ज्याला आपण म्हणतो, त्यांची वर्षात फक्त एकनी संख्या वाढते.
नीलगाय. हां,
एका जोडीची एकनी संख्या वाढूनही आज घडीला 100-100चे कळप एकेका शेतातून जाताना दिसत आहेत. तर विचार करा पुढच्या 20-25 वर्षामध्ये असाच जर साप जर नाहीसा झाला तर त्याचं जे प्रायमरी फूड आहे उंदीर, त्याची संख्या किती वाढेल. म्हणजे 850-900 जर एका जोडीचे जर होत असतील, अशा जर 4-5 जर जोड्या शेतामध्ये असतील तर काय परिणाम होतील. तर त्या हिशोबाने जर बघितलं तर म्हणता येईल की साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, पण त्याच्या अंगावर पाय दिल्यानंतर तो कोणाचाच मित्र नाही. म्हणजे हे युजली प्रत्येक माणसाची सुद्धा ही वृत्ती असते. जर जोपर्यंत तुम्ही एकमेकाच्या शेजारी बसलेला शांत आहेत तोपर्यंत ठीक आहे, पण आपण जर त्याला धक्का मारला तोही त्याला धक्का मारतो.
सेल्फ डिफेन्स करणार तो.
तर ही ॲक्शन रिॲक्शन आहे. त्याच्यामुळं त्या अँगलनी जर ह्या पॉझिटिव्हली घेतला तर ह्याचा चांगला इम्पॅक्ट होऊ शकतो. अवेअरनेस हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा पार्ट आहे. माहिती जर माहिती असेल तर ऑटोमॅटिकली ह्या सगळ्या गोष्टींची भीती कमी होईल आणि कुठेतरी पर्यावरणाला थोडासा ह्याचा हातभार लागेल, निसर्ग जास्तीत जास्त डिवस्ती केलं तर हे थोडंसं इझी झालं त्याच्यामुळे.
बरोबर. आता एक सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न असा की हे सगळं करत असताना तुमच्या घरातून काय?
नाही, घरातनं सुरुवातीला असं म्हणता येईल की लग्न व्हायच्या आधी 15 वर्ष माझ्या आईवडिलांना हे माहितीच नव्हतं. म्हणजे कळालं त्यावेळेला त्यांनी असं डोक्यावर हात ठेवून शपथा घेतलेल्या आहेत की सापाला हात लावणार नाही. पण सापाचा कॉल आल्यानंतर मी कसा गेलेलो आहे ते माझं मला माहिती आहे. म्हणजे एक इन्सिडन्स सांगायला हरकत नाही. एकदा तर आमच्या कॉलनीमध्येच साप निघाला आणि कोणीतरी पळत आलं, अहो म्हणजे आता मला घरात बाळ म्हणतात, बाळाला बोलवा म्हणे, साप निघालाय.
अच्छा,
तर माझ्या आईने घराचा दरवाजा लावून घेतला आणि मला वरच्या रूममध्ये पाठवलं, वर जा म्हणे. तर मी वरच्या रूममधून पलीकडे उडी मारून त्या सापाला जाऊन रेस्क्यू केलं होतं.
क्या बात है.
तर आता ते हे सगळं घडत असताना मध्ये पुण्याला एका माझ्या मित्रांनी पेपरमध्ये एक हाफ पेजची माझी न्यूज दिली होती सगळ्या रेस्क्यूजबद्दल. म्हणजे आता पुण्यामध्ये मॅक्सिमम सापांपेक्षा माझे बर्ड्सचे रेस्क्यू खूप जास्त होते. तर सगळी त्यांनी ती डिटेल माहिती दिल्यानंतर आता ते आईवडिलांनी बघितल्यावर त्यांना थोडासा तो एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झाला की हा खरोखर काहीतरी चांगलं काम करतोय म्हणून. मग तेव्हापासून आईवडिलांचा थोडासा सपोर्ट मिळायला लागला. आणि लग्न झाल्यावर आता बायकोला हे तर सुरुवातीला सगळं सांगितलंच होतं. आणि तिचं माझं पर्टिक्युलरली तिचं असं आहे की बाबा तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करा.
छान.
आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे आता तिच्याही लक्षात आलं की हे सगळे असे इथे इतके सारे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे आता स्नेक बाईटच्या केसेसचे किती फोन्स येतात हे ती स्वतः बघते. तर आता हे थोडं बहुत काय म्हणता येईल, ह्याचा खूप जास्त पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झाला.
राईट.
आणि आता त्याच्यानंतर तुम्हाला माहितीच आहे, आता रात्री बेरात्री कधी उठून जायला लागतं, तर त्यावेळेला तिचाही कधी काही मला प्रॉब्लेम नसतो, कधी जा कधी या.
आणि आता भविष्यातली दिशा,
दिशा म्हणजे आता हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की साप हा प्राणी मारला नाही गेला पाहिजे. बिईंग ॲज अन एक शिकारी प्राणी आहे तो, त्याचे जे पुढे आपल्या जे अन्नसाखळीवर जे काही परिणाम होत आहेत त्याच्याबद्दलही मी बोलत असतो अवेअरनेसमध्ये. तर ह्याचे पुढचे होणारे जे परिणाम आहेत ते खूप जास्त वाईट होतील हे थोडंसं समजावून सांगत, थोडीशी त्याला मग कधी धार्मिक कधी वैज्ञानिक असे बरेचसे अँगल देऊन लोकांना हे समजून सांगावं लागतं. ग्रामीण भागामध्ये थोडासा धार्मिक त्याला टचही द्यावा लागतो किंवा तुम्ही त्याची मंदिरात पूजा करता. तर ह्या सगळ्या अशा बऱ्याचशा अँगलनी सगळं समजावून सांगून काम करणं चालू.
मला वाटतं आपण अक्षर मानवाचा एक ऑनलाईन अवेअरनेस प्रोग्राम घ्यायला काय हरकत नाही, तुमची जर हरकत नसेल तर आपण लवकरच प्लॅन करूयात आणि तुमच्या या नॉलेजचा लोकांना जास्तीत जास्त फायदा करून आपण देऊयात.
कधीही सर, काहीच हरकत नाही, नो प्रॉब्लेम, शुअर, नक्कीच नक्कीच, चालेल.
Thank you sir.